समान जनते रमजान इच्छा हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभे बाबा शेख मित्र परिवार सोलापुर गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत सर्वसामान्यांच्या बजेट मध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट चा प्रकल्प खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे हायवेलगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच याशिवाय स्वतःच घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय चेन्नई रिंग लगत सन ओव्हपर्स घेऊन आले आहेत सनराइज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे प्रवेशद्वार अंतर्गत डांबरी रस्ते ड्रेनेजची ची सोय प्रत्येक प्लॉट ला पाण्याची व्यवस्था एमएसीबी डीपी स्ट्रीट लाइट वॉल कंपाऊंड आकर्षक झाडे बगीचा वॉकिंग ट्रॅक सीसीटीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध प्रकल्पानगत शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप मार्केट सुद्धा अगदी हाकीच्या अंतरावर सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य ऑफिस पत्ता शॉप नंबर चार वैभवशाली चेंबर जुना पुणा नाका हॉटेल शिवशक्ती जवळ सोलापूर संपूर्ण भारतामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली मुस्लिम बांधवांनी रमजान महिन्यामध्ये तीस निर्जळी उपवास बुधवारपर्यंत पूर्ण केले संपूर्ण महिना धार्मिक कार्यक्रम समाज बांधवांनी वाहून दिलेला होता अधिकाधिक वेळ अल्लाच्या उपासनेबाबत देण्याचा प्रयत्न केला जात होता बुधवारी चंद्रदर्शन घडले आणि इस्लामी महिना रमजानची सांगता होऊन शव्वाल महिन्याला प्रारंभ झाला या इस्लामी महिन्याच्या एक तारखेला गुरुवारी सकाळी ईद साजरी करण्यात आली पाठेपासून मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ईदची लगबग दिसून येत होती मुस्लिम बांधव ईदच्या दिवशी ईदगाह मैदानात सकाळी विशेष नमाज अदा करतात हा अत्यंत सौदार आणि खुशीचा दिवस मानला जातो नवीन कपडे परिधान करून सर्वजण एकमेकांना आलिंगन देऊन ईद मुबारक देतात तसंच शुरखुरमा गोड पदार्थ करून हिंदू मुस्लिम बांधवांना आमंत्रित केले जाते सोलापूर शहरातील विविध ईदगाह मैदान तसंच दरगाह परिसरामध्ये नमाज अदा करण्यात आली या प्रसंगी हफीज सैयद मोहम्मद ने अधिक महत्ति दी है तो उसका हैं और मुझसे दुआ करते हैं अदा करना है और जिंदगी के तमाम और अपनी चलने की मदद अदा करना है हम सब जानते हैं

थी। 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 लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका